आज एक व्हिडिओमध्ये बोलण्याचं कारण म्हणजे मी तर तसा बोलत असतो, पण भरपूर मोठा गॅप देऊ देऊ, कारण मनामध्ये भरपूर अशा मनन चिंतन केलेल्या गोष्टी असतात, त्या आपल्यासमोर व्यक्त कराव्याशा वाटतात. आज मी एक 2-3 मुद्दे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मराठीची सक्ती महाराष्ट्र राज्यामध्ये असावी की नसावी. मी म्हणतो ह्या पृथ्वीवर प्रत्येक देशामध्ये किंवा त्यांच्या राज्यामध्ये, त्या पृथ्वीवर प्रत्येक जागेवरती मानव राहतो आणि तिथल्या त्याच्या एक तिथल्या त्या प्रदेशामध्ये त्याची एक भाषा बनलेली असते, लँग्वेज, आणि तो व्यक्ती तो बोलत असतो. आणि तेच जसे आपण महाराष्ट्रामध्ये मराठी बोलतो, मग हा एक राजकीय मुद्दा आहे नाहीच. मराठी भाषा बोला हा एक राजकीय मुद्दा तर नाहीच. आता ही सक्ती असावी की नसावी ह्याविषयी पण मी भरपूर विचारात आहे. आपण तर बोलतोय, आपण महाराष्ट्रामध्ये आहेच, पण इतर राज्यातून जे लोक महाराष्ट्रामध्ये येतात त्यांच्यासाठी थोडं डिफिकल्ट आहे शिकणं. पूर्णपणे अवघड नाही, पण हे अवघड आहे, म्हणजे ते शिकू शकतात आणि शिकल्यानंतर मग तेही मराठी बोलू शकतात. मग तसं हे आपल्यालाही आहे. आपण आपल्या राज्यातून इतर कोणत्या राज्यामध्ये गेल्यानंतर त्या जागची भाषा ची सक्ती जर तिथं असेल तर मग हे आपल्यासाठी पण अवघड आहे.
आणि दोघांसाठी पण, जर आपण सक्ती केली तर तोही सक्ती केला तर, सक्ती म्हणजे जर आपण हे कंपल्सरी केलं आणि त्यांनीही कंपल्सरी केलं दुसऱ्या राज्यातून, तर दोघांसाठी समान एक शिकण्याचं साधन आहे. मग ते शिकण्याचं साधन आपण असं म्हणू की बाबा हे कठीण आहे, हे असं का? मी म्हणतो माणूस, व्यक्ती बोलताना तो कोणत्याही, माझं असं मत आहे की व्यक्ती बोलताना तो कोणत्याही भाषेतून बोलू, पण तो नेमकं काय बोलतो आणि का बोलतो ह्यावर माझं मत असतं. तो कोणत्याही भाषेतून बोलू. माझं असं नेहमीच मत असतं की माणसानं निस्वार्थ मनाने बोलावं, निस्वार्थ आणि मोकळ्या मनानं बोलावं. मी म्हणतो ही सर्वात मोठी भाषा आहे. आणि शेवटी आपण काही जरी कोणत्याही भाषेतून आपले विचार व्यक्त केले तर शेवटी आपलं मन काय बोलतंय ह्याच्यावर मी जास्त लक्ष देतो. आणि आज ह्या व्हिडिओच्या मार्फत माझं हेच, जशी एक वास्तविक विचारणा होती तशीच मी मांडली. ह्याच्यामधून मी कुठं काही फिक्स केलेलं नाही अजून की हे काय किंवा नाही, कारण मीही ह्या गोष्टींबाबतीत विचार करतोयच. दुसरं म्हणजे होणारे ॲक्सिडेंट, म्हणजे त्याला आपण नैसर्गिक तर अजिबात नाही म्हणू शकत, कारण ॲक्सिडेंटमध्ये जो व्यक्तीला दुखापत होते किंवा व्यक्तीचा जर जास्तच मोठा अपघात झाला तर त्याची लाईफ पण जाते. मी भरपूर विचार करतो ह्या गोष्टीबाबतीत. ह्याच म्हणजे ह्याच्या अगोदर काही वर्षापूर्वी हे अशा रस्त्यांची सुधारणा महाराष्ट्रात नव्हती. महाराष्ट्रात मी आहे म्हणून, पण सगळीकडेच. आणि त्यावेळेसच्या रेशिओ, त्यावेळेचा रेशिओ आणि आत्ताचा जर रेशिओ मॅच केला तर ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर भरपूर वाढलेलं आहे. आणि मी हे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून पण ऐकतो, वेगाने गाड्या चालवतात आणि सेपरेट केसेसच येत आहेत ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट म्हणून म्हणून. म्हणजे प्रमाण ॲक्सिडेंटचं भरपूर वाढलेलं आहे.
मला असं म्हणायचं आहे हां की ह्याच्यापूर्वी रस्ते होते, आता थोडी सुधारणा झाली रस्त्यांमध्ये, पण ह्या सुधारणेचा आपण व्यवस्थित उपयोग केला पाहिजे. रस्ते चांगले झाले म्हणून गाडी कितीही पळवून स्वतःचा जीव धोक्यात घालणं हे मला योग्य वाटत नाही. मी हेही सांगतो, जीवनामध्ये काही जरी आपल्याला एखादी चांगली गोष्ट मिळाली तर त्याचा आपण चांगला उपयोग करून घेतला पाहिजे. रस्ताच नाही, अजून कोणतंही एखादी असू शकते. भरपूर दिवसापासून मी ह्या ह्या विषयांवरती बोलावं असं म्हटलं, पण आज वेळ मिळाला तर आज बोलून टाकतो. मी म्हणतो ॲक्सिडेंटचं प्रमाण हे खरंच खूप वाढलेलं आहे आणि आपण ह्याचा विचार केला पाहिजे. रस्ते चांगले आहेत म्हणून कितीही वेगाने आपण गाडी पळवून स्वतःचाही आणि इतरांचाही जीव धोक्यात घालवू नये. आहे ती स्पीडचा आपण आपल्या गाडीच्या स्पीडचा वापर करणे आणि ज्या ठिकाणी जायचे त्या ठिकाणी आरामात जाणे, हे असं एक माझं मत आहे, ते मी मांडतो. आरोग्याबाबतीत पण मला थोडं बोलायचं आहे. आरोग्याबाबतीत मी आरोग्याचंही हे असंच आहे. 100-150 वर्षापूर्वी आपण जर विचार केला तर मी माझ्या गावातल्या लोकांकडून ऐकायचो, 150 किलोचं वजन ते उचलायचे, 150, 100 किलोचं वजन. आज 50 किलोचं वजन उचलायला लोकांना, कारण मी स्वतः उचललेलं आहे, ते किती ओझं लागतं ते मला कळालं. आणि मी ऐकलं होतं की 150 किलो, 150 किलोचं जर वजन आज उचललं कोणी तर तो जाग्यावर राहणार पण नाही, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आरोग्याबाबतीत मी थोडा जोरच देऊन बोलतो, कारण शेवटी आरोग्य आहे तर सगळं आहे. माणसाचं जीवन म्हणजे सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे आरोग्यच आहे.
आणि ह्याच संपत्तीला सोडून दुसऱ्या संपत्ती गोळा करण्याच्या उद्देशाने माणसं जगतायत. स्पष्टपणे मी माझं मत सांगतो आणि टीकाही करतो मी प्रत्येक व्यक्तींवरती. आरोग्याकडे आपण नेहमीच आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नही केले पाहिजे. योग्य खाणं, योग्य व्यायाम, त्या गोष्टी आपण इच्छा नसतानाही जीवनामध्ये केल्या पाहिजे, कारण शेवटी तुम्हाला मदत ह्याच करणार आहेत, बाकी काही नाही करणार. हां, 100 वर्षापूर्वी माणसं 150 किलोचं वजन व्हायचे, आता 50 किलोचं वजन व्हायला ह्यांना काय हाल करावे लागतात. त्या काळचं खाणंही तेवढंच मजबूत होतं आणि आजचं खाणं. त्या काळी तर असं काही म्हणजे भेटायचंच नाही म्हणा, जे आरोग्याला हानिकारक आहे. पण आज त्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. चांगलं पौष्टिक खावं असं म्हणावं लागतं. त्यावेळेस नकळत ते खात असायचे लोक. हे आपण नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये अवगत केलं पाहिजे. आणि असं काय भाषण देण्यामध्ये मला जास्त मजा नाही वाटत. हे प्रत्येक व्यक्तीने त्याच्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. उलट त्या गोष्टींवरती बोलण्याचं मी टाळावं आणि त्या गोष्टी व्हाव्यात असं माझं मत आहे. अजून 2-3 मुद्दे मी विचार करून ठेवले होते, पण मी आता आठवण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच्यामध्येच बोलून टाकतो. हां, मी जेव्हा कंपनीमध्ये काम करायचो तेव्हा मग 8-9 तास एका चेअरवरती बसूनच काम करायचो, कम्प्युटरवरती. त्यावेळेस माझी हालचाल काही नसायची, जेवणही साधं जायचं नाही, म्हणजे जायचं जेवण पण तेवढं पोट भरून अशी भूक लागल्यानंतर माणूस जो जेवतो ते तशा पद्धतीचं जेवण जायचं नाही. पण एक वेगळं परिवर्तन माझ्या काम करण्यामध्ये आले. मी कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये लेबरचं काम करायला लागलो. माहिती नाही असं का आलं, पण ते मी जी परिस्थिती आली त्याच्यामध्ये पाऊल टाकलं आणि ते करत गेलो. तुम्हाला खरं सांगतो, माझ्या जीवनात मला काम करताना कुठं समाधानी नाही आली. ती काम करताना मला लेबरचं काम करताना मला समाधान वाटलं. 8 घंटे 9 घंटे पूर्ण दिवसभर काम करा, पोट भरून जेवण करा आणि आरामात झोपा. ह्याच्यात एवढी समाधानी जी आहे ती मला कंपनीत काम करतानाही जाणवली नाही कधीच. शेवटी सुशिक्षितपणा हा माणसाच्या जीवनात असलाच पाहिजे. आता असं नाही की बाकीचं सगळं सोडून तुम्ही लेबरच काम करायला, असं नाही. सुशिक्षितपणा, एक बोलण्याची व्यवस्थितपणा, विचार करण्यासाठी आपल्याला एक शिक्षण तर घेतलंच पाहिजे म्हणा, ह्याच्यात काही बदल नाही. पण हे सगळं करून ह्या गोष्टीला मी मान देतो, हे बी मी आज जाहीर स्पष्टपणे सांगून टाकतो आज. आणि मी तर म्हणतो, मला आता महागा जो मी व्हिडिओ केला होता, 6 महिन्याचा गॅप असेल, त्याच्यानंतर मी आज बोलतोय. मला कंटिन्यू काही ना काही बोललं पाहिजे, कारण बोलताना स्पष्टपणे जे न विचार करता जे फ्लो शब्द तोंडातून जातात ते तेवढेच कामाचे आहेत. पण मी भरपूर मोठा गॅप देतो आणि ही एक माझी वाईट सवय आहे. पण मनन चिंतन माझं नेहमीच सुरू असतं. काही ना काही गोष्टी आल्यानंतर त्याच्याविषयी आपण दृढ विचार कसे मनात आणायचे, कसे वारंवार त्याविषयी कसं विचार करायचं, त्या गोष्टीला कसं मजबूत करायचं, त्या गोष्टी मी नेहमीच डोकं नाही थांबत आपलं. फक्त विचार व्यक्त करण्यासाठी मी थोडा वेळ नाही देत. असंच तुमचं पण असावं. बाकी निसर्गाबाबतीत हा बरं झालं आठवला हा मुद्दा. निसर्गाला पण आपण जगू नाही देत, त्याच्यावर आपण जगतोय, पण त्याला जगू देत नाही, म्हणून आपलं पण जगणं मुश्किल आहे. निसर्गावरती आपण जगतोय, पण सध्या आपण त्याला जगू देत नाही, त्याच्यामुळं आपलं जगणं पण मुश्किल आहे, कठीण आहे. ठराविक अंतरावर झाडाची वाढ ही झालीच पाहिजे. ऑक्सिजनची आपल्याला गरज असते, पण ते एरवी ह्या गोष्टींकडेही लक्ष दिलं पाहिजे आपण. पाऊस व्यवस्थित कुठेही एका एका ठिकाणी पडत नाही, तिथं झाडांची कमी असू शकते किंवा काही वेगळी कारणं असतात. पण हे सगळं बाजूला असताना आपण झाडांना वाढवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. शेवटी छताच्या सावलीखाली बसण्यापेक्षा झाडांच्या सावलीखाली बसण्यामध्ये एवढा आनंद होतो, तेवढा आनंद मला तर अजून कुठं जाणवला नाही. मग त्यासाठी आपल्याला झाडं लावावं लागतात. त्यासाठी आपल्याला झाडं पाडून छतं निर्माण करायची गरज भासू नये, हेही आपण थोडं विचार केला पाहिजे. पण ते आपण माहिती नाही त्या क्षणात काय विसरतो की सरळ आपण झाड कट करायला लागतो. ह्याही गोष्टीकडे आता मी जे सांगितलंय, पण शेवटी पर्यावरणाशिवाय मानवी जीवनाला पर्याय नाही. आज तर मला एवढंच सांगायचं होतं, जे मी आपल्या सगळ्यांसमोर व्यक्त केलो. तुमचेही प्रतिसाद मला मिळाले पाहिजे, मिळतीलच. आणि तुम्हीही, मी जसा माझे विचार सांगतोय, तुम्हीही तुमचे विचार असे व्यक्त केले पाहिजेत. कारण मी तर विचारांचा भुकेला आहे आणि आपण नेहमीच मनामध्ये काही एखादी चांगली गोष्ट असेल, शेवटी सातत्यात जीवन जगण्यासाठी भरपूर संघर्ष असतात. हे काय असं सरळ पद्धतीनं सांगितलं न झालं न झालं असं नाही. ते प्रत्यक्षपणे जीवन जगताना भरपूर संघर्ष असतात. संघर्ष, मी तर म्हणतो माणसाच्या जीवनात संघर्ष नसू नये. आणि जर संघर्ष आलाच तर ती जगण्याची धमक देखील त्या माणसात असावी, कारण संघर्षाशिवाय माणसाच्या जीवनाला पर्याय नाही आणि आनंदही नाही. संघर्ष हा माणसाचं जीवन फुलवतो. कठीण तर असतंच, नको वाटतं कोणालाही, पण ते आल्यानंतर टाळता येत नाही, ते लढावंच लागतं आपल्याला. आज मला जेवढं बोलायचं मी तेवढं आज तुमच्यासमोर व्यक्त केलेलं आहे. अजूनही सुधारणा होईल यात, अजूनही विचारांचा भरणा माझ्या मनामध्ये येईल, मी तो अजून वेगाने तुमच्यासमोर व्यक्त करेन. तर सगळ्यांना धन्यवाद.